त्या हल्ल्याचा तर निषेध आहे. हे असली ना, हा बघ, आपलं कसं आहे, सरळ आहे आणि यांना लागत आहेत मग मिरच्या. यांनी त्या हल्ल्याचा तर निषेध आहे. यांनी असल्या अगोदर ते कपाकप मारून टाकायला पाहिजे. नुसतेच दाखवते इतकं लांब हत्यारे आणि ते त्याच्यावर पडत, इतकं लांब जळत आणि ते विमान असं वाकडं पळत आणि मग ते खाली पडत, इतके मरत येत. टाक ना त्या गोडांमध्ये नेऊन खापा खापा सगळे मरून दे तिकडे. साडीसाठी दलिंदर होऊन राख त्यांची काय ठेवले तर गोडांना समोर ह्यो बॉम्ब आहे ते बॉम्ब आहे आणि बघायला मिळाना. नुसत्या गाड्या दाखवत, नुसत्या गाड्या दाखवत आणि लांब लांब हत्यार आणि ते नुसते मिरीत येत अशी नुसते. कोणाला भेट येता तुम्ही? द्याना एकदा टाकून ते पुरे. काय करायचे असले खानदानी हे असली पायदा संभू आयला नाव तर चांगलं निघा ना. सगळा देश तुमच्या सोबत आहे ना, धर्मासाठी आणि देशासाठी. कोण तुमच्या मागं नाही. सगळे ते नुसते बैठका. आजच्या रातची ही झाली, दुसरी सगळी ती झाली. आमका आमका गैरहजर होता म्हणून ते थांबला, तो तमाखू चोळीत होता तिकडे ते. ए चिगचपणे तुमचे. अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापा कप फेकून. काय ठुले ते? दुसरे विकत घेता येते परत. आम्ही वर्गणी करतो, पैसे कमी पडले नाही केले. दोन बापाची वर्गणी जर नाही केली तर आम्ही एक रुपया कमी पडू दे. द्या एकदा आहे तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणू आपण. ते जायचं कुजून, त्याला लागायचं भुंगे, तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं? टाका कापा कप ते, ठेवू नका दाखायला नुसते. आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या. असले नाही ठेवायला पाहिजे ते. उगा नुसतं बडबड करून नाही चालत बघ. एखाद्या बार कणखर वागायला लागतं. आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर, एकोणतीस ऑगस्टला आरक्षण घेतल्याशिवाय माघारीच येत नाही. आणि तुम्हाला मुंबईत मग आता कळन तुम्हाला. आता बोलत नाही मी काही. मुंबईत काय आहे मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन, मुंबईत गेल्यावर काय होतं. कारण ज्यांना यायचंय त्यांनाही सांगितलंय की तुम्हाला पंधरा वीस दिवसाची तयारीने यायचंय, मग पाऊस असणार आहे. आणि नुसतं वाटवलून वापस आले तरी लय झालं. मला फक्त आशीर्वाद द्यायला.